आपण पाहताय माय मराठी न्यूज.
बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्याचे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. रिधोरा, गुगळी, लपाली, सिंदखेड, पिंपळगाव देवी, लिहा, आव्हा आणि कोल्ही गवळी या गावामध्ये पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याचे समोर आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी आज या गावांना भेट देऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की अतिवृष्टीमुळे मक्याला कोंब आले, कपाशीची बोंड सडली आणि अनेक ठिकाणी पेरण्या वाहून गेल्या आहेत. त्यामुळे शासनाने पंचनाम्याचा फॉर्म न भरता सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी, अशी मागणी त्यांनी केली. तसेच पीक विमा कंपन्यांनी दावे तातडीने मंजूर करावेत, वीज पुरवठा नियमित करावा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीसह तातडीची मदत द्यावी, अशी मागणी त्यांनी केली. या पाहणी दरम्यान जिल्ह्यातील शिवसेना व काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.
मोताळा तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. मागील काही दिवसांपूर्वी सुद्धा ज्यावेळी अतिवृष्टी झाली त्यावेळी केवळ बारा गावं मोताळा तालुक्यातली ही त्या अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करण्यात आली आणि आताही मोठ्या प्रमाणात वीस ते पंचवीस गावांचं नुकसान हे शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. मक्याला अशा प्रकारचे कोंब फुटलेत, कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी दुबार पेरणी करण्याची वेळ ही शेतकरी बांधवावर आली आहे. केवळ पंचनामे आणि सर्वे करून सरकारने थांबू नये, तर तातडीची मदत ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाली पाहिजे. कर्जमाफी ताबडतोब जाहीर झाली पाहिजे आणि नाफेडची मका खरेदी हे तातडीने सुरू झाली पाहिजे, तरच कुठेतरी हा शेतकरी या दुःखातून बाहेर येऊ शकतो.